नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या AARAMBH EDU TECH या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण सुरू केलेला आहे मराठी व्याकरण हा विषय. मराठी व्याकरण या विषयामध्ये आपण म्हणी आणि त्यांचे अर्थ या ठिकाणी अभ्यासत आहोत. मित्रांनो, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करत असाल तरी म्हणी आणि त्यांचे अर्थ हा सर्वच परीक्षांसाठी तुम्हाला उपयुक्त असणारा टॉपिक आहे. police bharti असो किंवा तलाठी भरती असो, हा सर्वच परीक्षेसाठी उपयुक्त असणारा टॉपिक आहे. तसेच सध्या घेत असणाऱ्या परीक्षा टी ज्या टी सी एस आणि I B P S सारख्या कंपन्या घेत आहेत, अशा सर्व परीक्षांमध्ये देखील आपल्याला म्हणी आणि त्यांचे अर्थ हे मोठ्या प्रमाणात विचारण्यात येतात. त्यामुळे सर्वच परीक्षांसाठी उपयुक्त असा हा टॉपिक आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्व प्रकारच्या पी डी एफसाठी आपल्या AARAMBH EDU TECH या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. तर पाहूया म्हणी आणि त्यांचे अर्थ. खान तशी माती. खान तशी माती या म्हणीचा अर्थ होतो मित्रांनो, आई वडिलांप्रमाणेच त्यांच्या मुलांचे वर्तन असणे. खान तशी माती म्हणजेच काय, तर आई वडिलांप्रमाणे त्यांच्या मुलांचे वर्तन असणे. त्यानंतर आहे कोल्हा काकडीला राजी. कोल्हा काकडीला राजी या म्हणीचा अर्थ होतो लहान लोक हे लहान गोष्टींना संतुष्ट असतात. लहान लोक हे लहान गोष्टींनी संतुष्ट असतात म्हणजेच काय, कोल्हा काकडीला राजी. त्यानंतर पहा, गाढवाला गुळाची चव काय. ही म्हण तुम्ही या अगोदर देखील ऐकली असेल. या म्हणीचा अर्थ होतो मित्रांनो, ज्याला एखाद्या गोष्टीचा गंध नाही त्या व्यक्तीला त्या गोष्टीचे महत्त्व हे कळू शकत नाही. म्हणजेच काय, तर गाढवाला गुळाची चव काय. पुढची म्हण आहे घर ना दार देवळी बिऱ्हाड. घर ना दार देवळी बिऱ्हाड या म्हणीचा अर्थ होतो मित्रांनो, शिरावर कोणतीही जबाबदारी नसलेली व्यक्ती. म्हणजेच काय, घर ना दार आणि देवळी बिऱ्हाड. घर ज्याच्या खांद्यावर कोणत्याही प्रकारची जबाबदारी नाही अशी व्यक्ती म्हणजे कोण, घर ना दार देवळी बिऱ्हाड अशी म्हण अशा वेळेस उपयोगात येते. पुढची म्हण आहे नव्याचे नऊ दिवस. नव्याचे नऊ दिवस. कोणत्याही गोष्टीचा नवीनपणा काही काळ टिकून कालांतराने तिचे महत्त्व हे नाहीसे होते किंवा कमी होते. म्हणजे काय, नव्याचे नऊ दिवस. प्रत्येक गोष्टी नवीन नवीन चांगली वाटते, म्हणजेच जुनी झाल्यानंतर तिचे महत्त्व कसं होते, कमी होते. अशा प्रकारे नव्याचे नऊ दिवस ही म्हण वापरली जाते.
त्यानंतर पहा, घरोघरी मातीच्या चुली. घरोघरी मातीच्या चुली या म्हणीचा अर्थ होतो मित्रांनो, एखाद्या बाबतीत सामान्यतः सर्वत्र सारखी परिस्थिती असणे. म्हणजे काय? घरोघरी मातीच्या चुली, एखाद्या बाबतीत सर्वच सारखी परिस्थिती असणे. त्यानंतर पुढील म्हण पहा, चार दिवस सासूचे आणि चार दिवस सुनेचे. म्हणजे काय? प्रत्येकास अनुकूल परिस्थिती येते. म्हणजे काय? सबका दिन आएगा. चार दिवस सासूचे आणि चार दिवस सुनेचे. त्यानंतर पहा, कशात काय नि फाटक्यात पाय. कशात काय नि फाटक्यात पाय म्हणजे काय? वाईटात आणखी वाईट परिस्थिती निर्माण होणे. म्हणजे ते म्हणतात अगोदरच वाईट परिस्थिती असणे आणि त्यात पुन्हा काहीतरी मोठं संकट येणे म्हणजे काय? कशात काय नि फाटक्यात पाय. पुढची म्हण आहे, आपण मेल्या वाचून स्वर्ग दिसत नाही. आपण मेल्या वाचून स्वर्ग दिसत नाही म्हणजे काय? अनुभवाशिवाय शहाणपण येत नाही. अनुभवाशिवाय शहाणपण येत नाही म्हणजे काय? आपण मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. खाई त्याला खवखवे. खाई त्याला खवखवे या म्हणीचा अर्थ काय होतो? जो वाईट काम करतो त्याच्या मनात नेहमी धास्ती असते. जो व्यक्ती वाईट काम करतो त्या व्यक्तीच्या मनात काय असतं? नेहमी भय असतंय की आपलं काम कोणाला कळू नये म्हणून. म्हणजे आपण जे वाईट काम करतोय, ज्या ज्याप्रमाणे आपण वापरतो चोराच्या मनात चांदणे, त्याच प्रकारे काय आहे हे? खाई त्याला खवखवे, वाईट काम करतो त्याच्या मनात धास्ती असते. पुढची म्हण आहे गोगलगाय आणि पोटात पाय. गोगलगाय आणि पोटात पाय म्हणजे काय? बाहेरून गरीब दिसणारी पण मनात कपट असणारी व्यक्ती. बाहेरून जी व्यक्ती गरीब दिसते पण तिच्या मनात खूप सारं कपट असते, अशी व्यक्ती म्हणजे कोण? गोगलगाय आणि पो पोटात पाय. त्यानंतर पुढची म्हण पहा, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. म्हणजे काय? जो आपल्यावर उपकार करतो त्या उपकारकर्त्याचे स्मरण करून गुणगान गावे. म्हणजे थोडक्यात काय, तर ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. जो आपल्याला पोळी देतो त्याच्यासाठी टाळी वाजवायची असा अर्थ होतो का? नाही. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी म्हणजे काय? जो आपल्यावर उपकार करतो, फक्त उपकार करणाऱ्याची जाणीव ठेवणे म्हणजे काय? ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. पुढची म्हण आहे पहा, चिंतापरा येई घरा. चिंतापरा येई घरा.
म्हणजे काय? दुसऱ्याचे वाईट चिंतित राहिले की ते आपल्यावरच उलटते. दुसऱ्याचे वाईट चिंतल्यावर काय होते? आपल्यावरच उलटते. म्हणजे काय? चिंता परा येई घरा. त्यानंतर पहा, तळे राखील तो पाणी चाखील. तळे राखील तो पाणी चाखील म्हणजे ज्याच्याकडे एखादे काम सोपवले तो त्याच्यातून काहीतरी फायदा हा करून घेणारच असतो. तळे राखील तो पाणी चाखील म्हणजे जो तळे राखील त्याला त्याचा मोबदला मिळणार, म्हणजे तो काय करणार? त्याचा फायदा करून घेणार. ज्याला ज्या व्यक्तीकडे एखादं काम सोपवलेलं आहे, एखादी जबाबदारी सोपवलेली आहे, ती व्यक्ती त्याचा फायदा घेणारच असते. म्हणजेच तळे राखील तो पाणी चाखील. पुढची म्हण आहे पहा, चोरावर मोर. चोरावर मोर म्हणजे काय? एखाद्या गोष्टीच्या बाबतीत दुसऱ्याला वरचढ ठरणे. एखाद्याच्या एखाद्या गोष्टीच्या बाबतीत दुसऱ्याला वरचढ ठरणे म्हणजे चोरावर मोर. समजते का मित्रांनो? समजत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पहा पुढची म्हण काय आहे, दगडापेक्षा वीट मऊ. या म्हणीचा अर्थ काय? मोठ्या संकटांपेक्षा लहान संकट हे कमी नुकसानकारक असते. म्हणजे काय? दगडापेक्षा वीट मऊ लागते म्हणजे काय? मोठी संकटे ही जास्त मोठी असतात, त्यांच्यापेक्षा छोटी संकटे कशी असतात? कमी नुकसानकारक असतात. त्यामुळे दगडापेक्षा वीट मऊ अशी म्हण या ठिकाणी आहे. पुढची म्हण पहा, नकटीच्या लग्नाला सतराशे विघ्न. नकटीच्या लग्नाला सतराशे विघ्न म्हणजे काय? दोषयुक्त काम करणाऱ्यांच्या मार्गात एकसारख्या अनेक अडचणी येणे. अडचणी येणे म्हणजे काय? नकटीच्या लग्नाला सतराशे विघ्न. पुढची म्हण पहा, दृष्टी आड सृष्टी. दृष्टी आड सृष्टी या म्हणीचा अर्थ होतो आपल्या मागे जे चालते त्याकडे दुर्लक्ष करावे. दृष्टी आड सृष्टी म्हणजे काय? आपल्या मागे जे चालते त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करावे. त्यानंतर पुढची म्हण आहे, दैव देते कर्म नेते. दैव देते आणि कर्म नेते या म्हणीचा अर्थ होतो पहा, नशिबामुळे उत्कर्ष होतो. म्हणजे काय? नशिबामुळे आपल्याला एखादी गोष्ट मिळते म्हणजे काय? आपला फायदा होऊ शकतो. नशिबामुळे आपला फायदा होऊ शकतो, पण आपल्या स्वतःच्या कर्त्यामुळे नुकसान होते. म्हणजे काय? दैव देते आणि कर्म नेते म्हणजे आपल्या कर्मानुसार आपल्याला ते फळ मिळते.
जरी आपल्याला आपल्या नशिबानुसार फायदा होणार असला तरी आपल्या असे एखादे कृत्य असते ज्या आपल्या कृत्यामुळे आपल्याला नुकसान होऊ शकते. त्यानंतर पुढील म्हण आहे पहा, नाप नाकापेक्षा मोती जड. नाकापेक्षा मोती जड या म्हणीचा अर्थ होतो पहा, मालकापेक्षा नोकरांची प्रतिष्ठा वाढणे. मालकापेक्षा नोकरांची प्रतिष्ठा जास्त असणे म्हणजे काय? नाकापेक्षा मोती जड. अशा प्रकारे मित्रांनो ह्या होत्या आजच्या वीस म्हणी. या अगोदरही आपण म्हणींवर दोन व्हिडिओ घेतलेले आहेत. जर तुम्ही पाहिले नसतील तर आपल्या चॅनलवर जाऊन ते पाहू शकता. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.